हॅलो फ्रेंड्स, मी दर्शना, kokan mazi janmabhumi या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने ताकाची कढी. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया ताकाची कढी. सुरुवातीला ताकाच्या कढीसाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेली आहे. नंतर 5-6 कढीपत्त्याची पानं, एक मिरची आणि कोथिंबीर आणि इथे मी ताक घेतलेलं आहे. इथे मी आता एका भांड्यात फोडणीसाठी तेल घेते आहे आणि ते तेल थोडंसं तापू द्यायचं आहे. तापल्यानंतर आपण त्यात फोडणी घालणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. इथे तेल आपलं चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. यात मी आता 1 चमचा मोहरी टाकते आहे आणि मोहरी ही चांगल्या प्रकारे तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरच बाकीचं साहित्य आपण यात ॲड करणार आहोत. इथे मोहरी आता चांगल्या प्रकारे तडतडली आहे. यात आता मी थोडासा हिंग टाकला आहे. हिंग टाकल्यानंतर यात आता आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्यानंतर आता यात मी टाकते लसूणच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या चांगल्या प्रकारे ठेचून नंतरच यात ॲड करायच्या आहेत. त्यानंतर मी यात ॲड केली आहे एक ओली मिरची आणि ही फोडणी आता चांगल्या प्रकारे भाजू द्यायची आहे. इथे आता आपली फोडणी चांगल्या प्रकारे भाजलेली आहे. तर आता मी ते ॲड करते ताक. ताक फोडणीमध्ये ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे आणि ही ताकाची कढी सतत ढवळत राहायची आहे. ताकाच्या कढीला उकळी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जरा जरा वाफ दिसू लागली की गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. आणि यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपण घातला नाही आहे तो म्हणजे मीठ. मीठ हे सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत. जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा मीठ घालायचं आहे. जर आपण यात आधीच मीठ घातले तर ही ताकाची कढी फुटू शकते, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरच आपण यात मीठ घालणार आहोत. इथे ताकाच्या कढीला आता चांगल्या प्रकारे वाफ आलेली आहे, त्यामुळे आता मी यात चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करून यात मीठ ॲड करणार आहे. मीठ टाकतानाचा व्हिडिओ माझा शूट झाला नाही, त्यामुळे इथे मी ती क्लिप ॲड करू शकत नाही. पण तुम्ही लक्षात ठेवा, मीठ हे नेहमी गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं आहे. तर इथे आता आपली ताकाची कढी रेडी आहे. तर मी महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेली ताकाची कढी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.